तिसऱ्या t20 मध्ये मालिका जिंकण्यासाठी सूर्यकुमार यादवने बनवली खतरनाक प्लेइंग 11. दोन मॅचेस जिंकूनही या खेळाडूंना दाखवला बाहेरचा रस्ता आणि या खेळाडूंनी केले टीममध्ये कमबॅक. तर तिसऱ्या t20 साठी भारताची प्लेइंग 11 कशी असणार आहे, कोणत्या खेळाडूंना बाहेरचा रस्ता दाखवू शकतो आणि कोणते प्लेयर्स तिसऱ्या t20 मध्ये खेळू शकतात, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिल्या दोन t20 सामन्यामध्ये इंडियाने विजय मिळवला. पहिल्या t20 सामन्यामध्ये तर इंडियाने सहज विजय मिळवला, परंतु दुसऱ्या सामन्यामध्ये थोडी इंडियाला कष्ट घ्यावे लागले. इंडियाचे एकीकडून सर्व खेळाडू बाद होत होते, परंतु तिलक वर्माने एकाकी झुंज देत दुसऱ्या सामन्यातही इंडियाला विजय मिळवून दिला. सामना हातातून जाईल असे वाटत असताना तिलक वर्माने चांगली फलंदाजी केली आणि इंग्लंडच्या तोंडचा घास पळवून आणला आणि इंडियाला विजय खेचून दिला. तर तिसऱ्या t20 मध्ये जिंकून ही मालिका जिंकण्याचे आव्हान असणार आहे सूर्यकुमार यादव समोर. त्यासाठी प्लेइंग 11 मध्ये सूर्यकुमार यादव कोणते बदल करतील? तर मित्रांनो, मोहम्मद शमी, मोहम्मद शमीला या सामन्यामध्ये प्लेइंग मध्ये स्थान मिळू शकते. हा सामना मित्रांनो, राजकोट या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. ते स्टेडियम बॅटिंग फ्रेंडली स्टेडियम आहे. या ग्राउंडवर हायेस्ट स्कोर 228 झाला होता. जर इंडियाने पहिली बॅटिंग केली तर इंडिया या मॅचमध्ये 190च्या वरती स्कोर करू शकेल. 190, 200, 210 हा स्कोर इंडिया बनवू शकेल. परंतु इंग्लंडने जर प्रथम बॅटिंग केली तर इंडियाचे बॉलर्स त्यांना जास्त धावा बनवू देणार नाही. 170, 160 यामध्ये त्यांना गुंडाळतील. तर कशी असणार आहे इंडियाची प्लेइंग आपण पाहूया. तर इंडियाकडून ओपनर्स अभिषेक शर्मा आणि संजू सॅमसन हे दोघे सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर तिलक वर्मा, चौथ्या क्रमांकावरती सूर्यकुमार यादव, पाचव्या क्रमांकावरती शिवम दुबेला या मॅचमध्ये स्थान मिळू शकते. रिंकू सिंग या सिरीजमधून बाहेर झाला आहे आणि त्याच्या जागी शिवम दुबेला टीममध्ये घेतलेलं आहे. तर शिवम दुबे पाचव्या क्रमांकावरती खेळू शकतो. ध्रुव जुरेल मागील सामन्यामध्ये काही चांगला परफॉर्मन्स करू शकला नव्हता, तर त्याच्या जागी शिवम दुबेला स्थान भेटू शकते. तर सहाव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सातव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, नंतर वॉशिंग्टन सुंदरच्या जागी मोहम्मद शमी आठव्या क्रमांकावरती या मॅचमध्ये खेळताना आपल्याला दिसू शकतो. तर नवव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग, 10व्या क्रमांकावरती रवी बिश्नोई आणि 11व्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती. मित्रांनो, अशी असणार आहे इंडियाची प्लेइंग 11. तर मित्रांनो, या मॅचमध्ये ध्रुव जुरेल आणि वॉशिंग्टन सुंदरच्या जागी शिवम दुबे आणि मोहम्मद शमी हे आपल्याला खेळताना दिसतील. मागील मॅच चेन्नईच्या ग्राउंडवर असल्यामुळे तेथे तीन स्पिनर्स भारताने खेळवले होते, परंतु ही मॅच राजकोटमध्ये असल्यामुळे वॉशिंग्टन सुंदरच्या जागी मोहम्मद शमी आपल्याला खेळताना दिसू शकतो. मित्रांनो, आपण काय वाटते, इंडियाची टीम तिसरा t20 सामना जिंकून मालिका जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि कोणत्या प्लेयर्सला प्लेइंग मध्ये संधी भेटेल हे आपण सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.